सामाजिक काम करता करता राजकीय क्षेत्रामध्ये आपण लोकांची सेवा जास्ती करू शकतो आणि सामाजिक सेवा काम करायचं असेल तर आपल्याला राजकीय पाठिंबा पाहिजे. त्याकरता मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होऊन मी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्षपद गेले 6 वर्ष मी भूषविलं होतं. गेले अनेक वर्ष अडकलेला आपला रोपवे प्रकल्प आहे. या रोपवे प्रकल्पासाठी मी अण्णांच्या मागं वारंवार प्रयत्न करून मी खंडाळकर वासेकर असतील, माझे लोणावळकर असतील, ह्याला सांगतो की हा रोपवेचा प्रकल्प जो आहे हा आपल्या लोणावळा शहराच्या सौंदर्यामध्ये किंवा पर्यटकांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रकल्प होणार आहे. तो प्रकल्प मी अण्णांच्या पाठीमागं लागून हा प्रकल्प लवकरात लवकर कसा पूर्ण होईल ह्याच्या मागे मी लागणार आहे आणि खंडाळ्याच्या आणि लोणावळ्याच्या पर्यटकाला चांगल्या प्रकारे चालना देईन अशी मी आपल्याला ह्या आपल्या चॅनलमार्फत गवाही देतो. माझ्या काही टॅक्स धारकांना लोणावळा नगरपालिकेच्या मार्फत त्याच्यावरती अनधिकृत बांधकाम म्हणून असा एक शिक्का आला होता.
बरोबर आहे.
तो शिक्का मी म्हणत नाही मी एकट्याने केलेला आहे, परंतु त्याचा पाठपुरावा करण्याचं काम नगरपालिकेमध्ये माझ्या काही स्थानिक लोकांना घेऊन मी केला होता आणि मला अभिमान आहे किंवा आनंद वाटतो की त्या गोष्टीला नगरपालिकेने त्या गोष्टीला शिक्का त्या टॅक्स पावतीवरून काढून आज पुन्हा जी टॅक्स पावती जशी पहिली यायची सर्व नॉर्मल जशी आपल्याला सगळ्यांना येते तशीच माझ्या ह्या झोपडपट्टी धारकाला यायला लागलेली आहे. तर ह्या लोणावळा शहराचा खंडाळा परिसराचा जो भूतना भविष्य विकास झाला आहे, जो पर्यटकांसाठी ज्या काय आणखी गोष्टी आणता येईल, मेन म्हणजे स्कायवॉक असेल, जर आपण विचार केला जर आमचा रोपवे झाला तर हा प्रकल्प खूप मोठा प्रकल्प आपल्या खंडाळा शहरामध्ये हे सर्व करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली करू आणि पर्यटक ह्या लोणावळा शहरामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही वाढवून दाखवू, ही आपल्याला गावाची.
बरोबर.
केंद्र शासनाचा 2010चा जो कायदा नियमनुसार माझ्या स्थानिक लोकांना कशी मी हक्काची घर देऊ शकतो हा माझा प्रथम या 5 वर्षामध्ये प्रयत्न असणार आहे. आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून आम्ही खंडाळ्यामध्ये त्या गोष्टीसाठी फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या बैठका करून ती जागा पुन्हा आपल्या नगरपालिका कशी लीजवरती भेटेल किंवा कायमस्वरूपी कशी भेटेल त्याचा प्रयत्न आपण चालू केलेला आहे. तर तो आपण करून काही करून आपण तो उद्यान तिथं चांगल्या प्रकारे आपण तो तयार करून, कारण की आपण जर बघितलं तर खंडाळ्याची ओळख म्हणजे राजमाची उद्यान पहिला होता. त्यांना अन्नधान्य असतील, अन्नाच्या मार्फत आलेल्या काही वस्तू होत्या ते पोचवण्याचं आम्ही काम केलं होतं. मी माझा जीवाचा विचार न करता माझ्या मुली माझी फॅमिली मला सांगायची तू घराच्या बाहेर जातोयस, उद्या तुला काय झालं तर मी काय करू? मी त्यांना काय म्हणतो, जी माझ्यासाठी लोकं उभी राहिली होती त्यांना काय झालं तर मी काय करू.
नमस्कार, मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात मी प्रदीप वाडेकर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना माहितीच आहे की आत्ता सध्या निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे. सर्व उमेदवार मोठ्या चिकाटीने, मोठ्या उत्साहाने या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. जो तो आपल्या परीने प्रयत्न करतोय मतदारांना आपली ध्येय, आपली संकल्पना सांगण्याचा. असेच लोणावळा आणि खंडाळा, खंडाळा हा एक मोठा विभाग समजला जातो. या खंडाळ्यामध्ये असेच एक उमेदवार जे जाणकार आहेत, अनेक वर्ष राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी कार्य केलेले आहेत, असे उमेदवार आपल्या सोबत आहेत चर्चा करण्यासाठी. ते आहेत जीवन गायकवाड. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी जीवन प्रकाश गायकवाड, राहणार खंडाळा. मी या नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11 ब यातनं सर्वसाधारण या विभागातनं निवडणूक लढवत आहे. ते निवडणूक लढवत असताना मी माझा परिचय सांगायला गेलो तर मी खंडाळ्यातील गायकवाड कुटुंब, या कुटुंबातील माझे आजोबा मुरलीधर हरिभाऊ गायकवाड हे लोणावळा शहराचे त्यांनी नगरसेवक पद भूषवलं होतं. त्याचबरोबर त्यांनी उपनगराध्यक्षपद भूषवलं होतं. अनेक घरचा वारसा म्हणून सामाजिक काम करण्याची मला त्यांच्याकडनं आवड लागली होती. सामाजिक काम करता करता राजकीय क्षेत्रामध्ये आपण लोकांची सेवा जास्ती करू शकतो आणि सामाजिक सेवा काम करायचं असेल तर आपल्याला राजकीय पाठिंबा पाहिजे. त्याकरता मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय होऊन मी लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद गेले 6 वर्ष मी भूषविलं होतं. त्याच्या अगोदर मी युवक अध्यक्ष म्हणून 5 वर्ष काम केलं होतं आणि लोकांच्यापर्यंत तळागाळापर्यंत पोचण्याचा प्रयत्न मी त्या माध्यमातून केला होता. 2006 साली प्रथम मी जेव्हा नगरसेवक झालो होतो त्यावेळेससुद्धा मी लोकांच्या प्रश्न सोडवण्याचं काम, लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोच प्रयत्न मला पुढे चालवायचा आहे, म्हणून या निवडणुकीला मी समोर जात आहे.
पण मला एक विचारायचं आहे की तुम्ही खंडाळा प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 11 याच्यामध्ये तुम्ही निवडणूक लढवताय, तर खंडाळ्यामध्ये जसं एक मोठं पर्यटन स्थळ मानलं जातं खंडाळा, म्हणजे देशभरात ज्या ज्या सगळ्यांना माहिती आहे आजकाल खंडाळा म्हणजे, पण खंडाळा जेवढं पर्यटन स्थळाला जेवढे डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ते विकास झाला पाहिजे, तेवढा विकास खंडाळ्यामध्ये आजपर्यंत दिसला नाही.
11 ब. बरोबर.
याच्या पाठीमागचे कारण तुम्हाला काय वाटतं?
कारण म्हणजे जसं आपण कोणाला त्या कारणाला आपण नाव ठेवू शकत नाही किंवा कोणाला आपण हे करू शकत नाही आहे. प्रत्येकाने आपल्या पद्धतीने खंडाळ्याचा विकास करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. परंतु काही शासकीय गोष्टींमुळं, जसं आमचं राजमाचीचा जो उद्यान आहे ते उद्यान जर आपण जर बघितलं, ती जागा आपण म्हणतो की नगरपालिकेचं तिथं उद्यान आहे, परंतु जागा ती फॉरेस्टची आहे. तर त्यात काय अडचणी येत होत्या, तर मागच्या काळामध्ये आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून आम्ही खंडाळ्यामध्ये त्या गोष्टीसाठी फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या बैठका करून ती जागा पुन्हा आपल्या नगरपालिका कशी लीजवरती भेटेल किंवा कायमस्वरूपी कशी भेटेल त्याचा प्रयत्न आपण चालू केलेला आहे. तर तो आपण करून काही करून आपण तो उद्यान तिथं चांगल्या प्रकारे आपण तो तयार करून, कारण की आपण जर बघितलं तर खंडाळ्याची ओळख म्हणजे राजमाची उद्यान पहिला होता.
त्यानंतर आमचा तलाव आपण जर बघितला असेल तर तलावाला बऱ्याचशा काही गोष्टी आता नगरपालिकेच्या मार्फत माझ्या काही माजी नगरसेवकांनी त्यात प्रयत्न करून तिथं वॉकिंग ट्रॅक असतील, बोटिंग हे अशा सगळ्या गोष्टी चालू केलेल्या आहेत. परंतु त्यामध्ये आणखी काही भर करून त्याचं सुशोभीकरण चांगलं करून त्याला एक चांगलं पर्यटकांसाठी तिथं सोय करण्याचा प्रयत्न मी 100% ह्या मार्गात करणार आहे. आणि खंडाळ्याच्या विकासासाठी महत्त्वाचा जर कुठला प्रकल्प असेल तर गेले अनेक वर्ष अडकलेला आपला रोपवे प्रकल्प आहे. या रोपवे प्रकल्पासाठी मी अण्णांच्या मागं वारंवार प्रयत्न करून मी खंडाळकर वासिक असतील, माझे लोणावळकर असतील, ह्याला सांगतो की हा रोपवेचा प्रकल्प जो आहे हा आपल्या लोणावळा शहराच्या सौंदर्यामध्ये किंवा पर्यटकांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रकल्प होणार आहे. तो प्रकल्प मी अण्णांच्या पाठीमागं लागून हा प्रकल्प लवकरात लवकर कसा पूर्ण होईल ह्याच्या मागे मी लागणार आहे आणि खंडाळ्याच्या आणि लोणावळ्याच्या पर्यटकाला चांगल्या प्रकारे चालना देईन अशी मी आपल्याला ह्या आपल्या चॅनलमार्फत गवाही देतो.
खंडाळ्याचा बराच भाग आहे की थोडे झोपडपट्टी वजा घरं आहेत अशी की अनेक वर्षे ती आहे या ठिकाणी आहेत, ती संरक्षित नाही आहेत किंवा त्यांना ती अधिकृत नाही म्हटलं तरी चालेल. तर ती अधिकृत करण्यासाठी एवढे वर्ष राहतात, ते अधिकृत करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आपण जर बघितलं असेल तर मध्यंतर काळामध्ये आमच्या नेताजीवाडीसारखे ठिकाण असेल, माझा बॅटरी विभाग आहे, माझ्या केलपेटचा काही भाग आहे आणि ठाकरवाडी वस्ती माझी होती, अशा बऱ्याच ठिकाणी काही अडचणी आल्या होत्या. परंतु त्या गोष्टींवरती आम्ही मात करून त्याच्यावरती लोकांचं सहकार्य घेऊन लोकांना बरोबर घेऊन ठाकरवाडीचा विषय असेल तिथं काही लोकांच्या नावावर आता घरं झालेली आहेत. आमच्या नेताजीवाडीचा विषय जर आपण घेतला तर बॅटरीचा विषय आपण घेतला तर माझं सर्वप्रथम प्राधान्य हे असेल की केंद्र शासनाचा 2010चा जो कायदा नियमनुसार माझ्या स्थानिक लोकांना कशी मी हक्काची घर देऊ शकतो हा माझा प्रथम या 5 वर्षामध्ये प्रयत्न असणार आहे.
नियम.
ह्या गोष्टीला मी प्रथम प्राधान्य देऊन मधल्या काळामध्ये माझ्या काही टॅक्स धारकांना लोणावळा नगरपालिकेच्या मार्फत त्याच्यावरती अनधिकृत बांधकाम म्हणून असा एक शिक्का आला होता.
बरोबर आहे.
तो शिक्का मी म्हणत नाही मी एकट्याने केलेला आहे, परंतु त्याचा पाठपुरावा करण्याचं काम नगरपालिकेमध्ये माझ्या काही स्थानिक लोकांना घेऊन मी केला होता. आणि मला अभिमान आहे किंवा आनंद वाटतो की त्या गोष्टीला नगरपालिकेने त्या गोष्टीला शिक्का त्या टॅक्स पावतीवरतून काढून आज पुन्हा जी टॅक्स पावती जशी पहिली यायची सर्व नॉर्मल जशी आपल्याला सगळ्यांना येते तशीच माझ्या ह्या झोपडपट्टी धारकाला यायला लागलेली आहे.
नक्की नक्की. या अनेक वर्षे जे लोक या ठिकाणी राहतात ते त्यांना कायमस्वरूपी घर मिळणे ही सर्वात मोठा हा समस्या सोडवण्यासारखा आहे. याचबरोबरवरती की खंडाळ्यामध्ये आत्तापर्यंत ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहे किंवा मोठं सभागृह नाही आहे, काही कार्यक्रम करायचा झाला तर या दृष्टीने काय आपण प्रयत्न करणार आहात?
मला तुम्हाला खरंच चांगलं वाटतं तुम्ही हा प्रश्न मला विचारलेला आहे. खंडाळ्यामध्ये आपण जर बघितलं तर आमचा खंडाळा एक लोणावळा नगरपालिका असा भाग आहे की तो एक कोपऱ्यामध्ये येतो थोडा.
परंतु मला सांगूशी वाटतं की आमचे मार्गदर्शक लोणावळा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय कैलासवासी तुकारामभाऊ दळवी यांच्यासारख्या व्यक्तींनी माझ्या खंड्यातील ज्येष्ठ नागरिक ह्यांना आपण काहीतरी घरातनं बाहेर काढून आपल्या कुटुंबातील आपला जो त्यांनी आयुष्यभर जो त्रास केला आहे, कुटुंबासाठी त्यांनी जो त्याग केला आहे, त्यातनं काढून त्यांचं आज साठी झाल्यानंतर त्यांना एक वेगळा आनंद आपल्याला या समाजामध्ये काहीतरी द्यायचा आहे. त्याकरता त्यांनी खंडाळा ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला होता. मी त्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये मी वयाने खूप लहान असल्यामुळे मी त्यात नाही आहे, परंतु त्या ज्येष्ठ नागरिक संघाला माझा कुठल्याही गोष्टीमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये मी तुकारामभाऊ दळवी जेव्हा हयात होते त्यांच्याबरोबर असताना मी त्यांना पूर्णपणे माझं सहकार्य ठेवलं होतं.
गेलं नाही.
आज ती ज्येष्ठ नागरिक संघ आपण जर बघितलं असेल तर आमच्या खंडातील कोंडुरभाऊ कचरे पाटील असतील, आमचे राजेंद्रभाऊ मोहिते असतील, आमचे सीतारामभाऊ कचरे असतील, आमचे गोपीचंदभाऊ सोनवणे असतील, आमच्या खंडातील जर आपण बघितलं डॉक्टर चंपक जैन असतील, सागर जैन असतील, अशोकजी मानकर असतील, अशा अनेक लोकांनी, दीपकजी काळे असतील, आणखी लोकांची नावं मी सगळ्यांची सांगू शकत नाही तुम्हाला. ह्या लोकांनी हा ज्येष्ठ नागरिक संघ तुकाराम भाऊ गेल्यानंतर मी चांगल्या प्रकारे चालू ठेवलेला आहे. आणि हा चालू ठेवत असताना माझा कायम त्यांना त्यांचा मला एकच प्रश्न असतो त्यांच्या कार्यक्रमाला की आम्हाला एक विरंगुळा केंद्र किंवा आम्हाला बैठकीसाठी जागा पाहिजे.
पाहिजे म्हणून.
तर मधल्या काळामध्ये आम्ही लोणावळा नगरपालिकेमध्ये पाठपुरावा करून आपल्याला जर माहिती असेल तर एक इथं आमच्या खंडाळाचं जे मस्जिद आहे त्यासमोर लोणावळा नगरपालिकेची एक 7.5-7 गुंठे जागा ही आरक्षण केलेली आहे. त्या जागेवरती मध्यंतर काळामध्ये मावळाचे खासदार श्रीरंग बारणे असतील आणि आमचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांनी आमच्या युवकांसाठी जिमसाठी तिथं आम्हाला काही मदत केलेली आहे. काही बांधकामाला असेल, काही जिमच्या साहित्याला असेल, अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. तर त्याच ठिकाणी माझ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मी त्यांना सांगतो की त्या ठिकाणी आमचा असा विचार आहे की आम्ही खालच्या जो फ्लोअर आमचा होणार आहे त्या फ्लोअरला तिथं आम्ही खालच्या फ्लोअरवर आम्ही त्यांच्यासाठी एक विरंगुळा केंद्र म्हणा किंवा माझ्या घरातील ग्रामस्थांसाठी, स्थानिक लोकांसाठी छोटेखानी काही कार्यक्रम असतात. तर आपल्याला तर माहिती आहे की आपल्या ह्या भागामध्ये जर हॉटेलमध्ये कुठला आपला कार्यक्रम व्हायचा तर त्याच्या आड न परवडणाऱ्या गोष्टी झालेल्या आहेत.
कुठलाही कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ शकतो.
तर त्यासाठी आम्ही तो विरंगुळा केंद्र असेल, माझ्या गावकऱ्यांच्या लोकांसाठी कार्यक्रमात छोट्या जागा तयार करायचं ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि मी आपल्या चॅनलमार्फत माझ्या खंडातील ज्येष्ठ नागरिकांना मी इथून त्यांना आवर्जून सांगतो की तुमचा हा प्रश्न, तुमचा हा जो मुलगा आहे हा 100% लवकरात लवकर ह्या वर्षभराच्या कालावधीमध्ये पूर्ण करून देईन ही आपल्या गावात येतो.
नक्कीच. जीवन भाऊ, आपल्या खंडाळ्यामध्ये सांडपाण्याचं खूप मोठी गैरसोय आहे. सर्व सांडपाणी एवढ्या सुंदर सुशोभीकरण केलेल्या तलावात जातं, याचं तुम्हाला काय वाटतं?
ह्या गोष्टीवर आपण जर बघितलं तर मध्यंतर काळामध्ये जरी मी नगरसेवक नव्हतो तरी आपण जर बघितलं तर आमच्या ठाकरेच्या बाजूला एक सांडपाण्याचं स्वच्छ करण्यासाठी जो प्लांट असतो तो नगरपालिकेने लावलेला होता, परंतु तो काही वर्षापासून तो बंद होता.
बंद आहे.
त्याच्यासाठी मी आंदोलन केलं होतं, त्याचा पत्रव्यवहार केला होता. परंतु ज्यावेळेस त्याच्या काही गोष्टी झाल्या नाही त्यानंतर मी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन जे सांडपाणी आपण जो म्हटलं की जो तलाव आमचा आहे त्या तलावाचा आम्हालाही खंत वाटते की तिथं लोक पर्यटक बोटिंगसाठी येतात. तिथं महत्त्वाचं म्हणजे आमच्या श्रद्धेचा विषय आपण जर बघितला तर आमच्या खंडाळा गावातील सर्व गणपती विसर्जन त्या जागी होतं आहे. त्यासाठी आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन ते जे सांडपाणी आहे ते आम्ही सरळ जे आपल्या नगरपालिकेचं जे मोठा प्रवाह गटाचा आहे तिथं करण्याचा आम्ही तोही आम्ही त्याचं पत्रव्यवहार असतील, त्याचं काही टेंडरच्या गोष्टी असतील ते आम्ही चालू केलेले आहेत. आणि तेही काम मी लवकरात लवकर करून माझा खंडाळाचा तलाव हा एकदम स्वच्छ आणि सुंदर करून द्यायची जबाबदारी घेतो.
नक्कीच. जीवन भाऊ, आपल्या खंडाळ्यामध्ये लाखो पर्यटक येत असतात ते, पण स्वच्छ लोणावळा आणि सुंदर लोणावळा आपण आतापर्यंत गाजवला आहे, राष्ट्रीय पारितोषिकं मिळाली आहेत, पण स्वच्छ खंडाळा, सुंदर खंडाळा तेवढा जेवढा पाहिजे तेवढा पाहायला मिळाला नाही. यापुढे तो स्वच्छ आणि सुंदर होईल का?
मी आपला हा जो प्रश्न आहे, जर आपल्या लोणावळा नगरपालिकेला गेली 4-5 वर्ष पारितोषिक भेटतात तर ती पारितोषिकं भेटण्यामध्ये माझ्या खंडाळकर नागरिकांना सुद्धा खारीचा वाटा आहे.
हां, आहे नक्कीच आहे.
तर त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आपण जर बघितलं तर आपण जर ते खंडाळ्यामध्ये आमच्या फेरी मारली तर कचरा जो स्वच्छता आहे ते आम्ही पुरुष मंडळी नाही करत, तर माझ्या माय माऊली, माझ्या आई बहिणी ते आहेत, त्यांची जबाबदारी आहे.
करतात.
आणि माझ्या खंडाळ्यातील सगळ्या मायमाऊलींनी, माझ्या आया बहिणींनी खंडाळा कसा स्वच्छ ठेवता येईल. आपण जर बघितलं असेल तर खंडाळ्यामध्ये कुठेही आपल्याला सार्वजनिक कचरा कुंडी दिसणार नाही, ही बंद झालेली आहे. आणि माझ्या मायमाऊली ज्या आहेत तो सर्व कचरा जो आहे,
नाही, म्हणजे पर्यटन जे स्थळ आहे म्हणजे राजमाची म्हणा, तिकडे तुम्ही गेला तर बरेच मग पर्यटक येतात आणि ते त्यांना माहिती नसतं.
बरोबर आहे,
इतर स्थळ भरपूर त्यावेळेस त्या पिरियडमध्ये म्हणजे सॅटर्डे शनिवार रविवारला खूप कचरा होतो, तर तिथं तिची तशी व्यवस्था नगरपालिकेनं झालेली नाही माझ्या मते. तुम्ही गेला म्हणजे तुम्ही जात असालच, मी जेव्हा गेलो तर बघितलं की तितके म्हणजे प्रत्येक रस्त्यावरती कचरा दिसत होता. तर ती एक शिस्त किंवा तो एक नियम किंवा तशी योजना तिथं राबवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आपला हा प्रश्न खूप चांगला आहे. ह्या गोष्टीवरती मागं नगरपालिकेने सुद्धा माझ्या राजमाची भागातील जे दुकानदार आहेत त्यांच्याबरोबर आम्ही एक दौरा केला होता. काही पर्यटक आहेत, आज जर आपण जर बघितलं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा स्वच्छतेसाठी मोठा विडा हातात घेतलेला आहे.
बरोबर.
परंतु काही पर्यटक हौशी पर्यटक असतात, त्यांच्याच्याने काही चुका होत असतील, परंतु तिथं माझी काही स्थानिक जी व्यावसायिक लोक आहेत, जे दुकानदार आहेत, जे हातगाडीवाले, जे टपरीधारक आहेत, मी त्यांच्या संग बैठका घेऊन, ती आमच्या गावातील सर्व लोक आहेत, जेव्हा नगरपालिकेने हा विषय माझ्यासमोर आणला होता आणि आम्ही जेव्हा तिथं गेलो होतो त्या ठिकाणी माझ्या तिथं व्यवसाय करणाऱ्या टपरीधारकापासून हातगाडी जो आहे माणूस चालवतो या सर्वांनी ज्यावेळेस त्यांचा व्यवसाय संध्याकाळी बंद होतो, माझा प्रत्येक व्यक्ती तिथला, माझी आई बहीण असेल, माझा कार्यकर्ता असेल, माझा मित्र असेल, माझे वडीलधारी व्यक्ती असतील, हे सर्वजण तो परिसर नगरपालिकेचे कर्मचारी येऊन साफ करतील म्हणून ते वाट बघत नाही.
हं, हं. हं, हं.
तो अख्खा परिसर आपण आता जर पाहणी केली जाऊन कधीही तर आपल्या तो परिसर संध्याकाळी माझी स्थानिक लोक, दुकानदार लोक तो स्वच्छ करून तो कचरा एक ठिकाणी जमा करतात आणि सकाळी नगरपालिकेची गाडी येऊन तो कचरा सगळा घेऊन जातो. आणि तो जो पर्यटक आपण जे म्हटलं जो स्पॉट आहे तो खंडाळ्यातील सनसेट पॉईंट किंवा राजमाची पॉईंट हा खूप फेमस पॉईंट आहे.
फेमस पॉईंट
त्यामुळे त्याची काळजी घेणं माझ्या गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
मी खंडाळकर म्हणून किंवा माझ्या खंडाळाचा नागरिक म्हणून आणि माझ्या तिथे व्यवसाय करणारे लोक ही 100% घेतील ह्याची गवाही मी आपल्याला देतो.
नक्कीच नक्कीच. हां, अजून एक खंडाळ्याची मोठी समस्या म्हणजे जाण्या येण्याचं साधन. लोणावळा जायचं असेल तर रिक्षाशिवाय पर्याय नाही आहे किंवा बस आपल्याकडे येत नाही. लोकलचा प्रयत्न केला होता काही लोकांनी की लोकल खंडाळ्यापर्यंत यावी, तो पण काय यशस्वी झाला नाही. तर त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आपण जर हा विषय बघितला तर ह्या अगोदर जेव्हा मी कॉलेजला जायचो, मी BPS कॉलेजला होतो, लोणावळा कॉलेजला होतो, त्यावेळेस आम्हाला राजमाची बस ST महामंडळाची असायची, तर ती आता बंद झालेली आहे.
होती. हो.
आता आपण बघितलं तर खोपळीची सिटी बस चालू असते, पण ती काही कालावधीसाठी फक्त चालती.
चालते.
माझी 2-3 वर्षापूर्वी कोविडनंतर मी माझा एक पत्रव्यवहार केला होता. मी आपल्या लोणावळ्याचे जे बस स्टँड आहे तिथं मी पत्रव्यवहार केला होता. त्यांनी मला सांगितलं होतं की इथं न करता आपण तळेगाव जो आमचा डेपो आहे तिथं हा पत्रव्यवहार करावा. त्यांच्याकडे मी पुन्हा मागणी केली होती की आपली जी सकाळची जी आमची एक बस यायची, म्हणजे माझे कॉलेजचे विद्यार्थी असतील, माझे कामगार लोकं असतील, त्यांना जाण्यासाठी 7:30-8ला त्यांची एक बस यायची, ती एक बस आपण चालू करावा, एक दुपारची आणि संध्याकाळची बस चालू करावा, त्याचा मी प्रयत्न केला होता. आणि महत्त्वाचा दुसरी गोष्ट आहे की जी ST बस आपली सिटी बस जी चालती खोपडी नगरपालिकेची, त्यांचेसुद्धा काही नगरसेवक माझे मित्र होते, त्यांच्यासंग आम्ही विषय घेतला होता की जर आपण जर सिटी बसचे जे आपल्या फेऱ्या आमच्या चालतात तर आपण वाढावं.
फेऱ्या वाढवता येतील.
त्यांचा विषय आला होता की जीवनभाऊ आमच्याकडे सुद्धा नगरपालिकेमध्ये प्रशासन बसलं आहे, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे, परंतु त्या पद्धतीने आम्हाला काम करता येत नाही. ज्यावेळेस आमच्या खोपडी नगरपालिकेची निवडणूक पूर्ण होईल त्यावेळेस तुमचा एक पत्रक आम्हाला तुम्ही परत आम्हाला द्यावा, आम्ही त्याच्यावर नक्की विचार करून तुमच्या स्थानिक लोकांसाठी आम्ही ती सोय करून देऊ.
नक्कीच. जीवनभाऊ, तुम्ही याच्या अगोदरसुद्धा विकास कामं केली, तुम्ही जेव्हा माझे नगरसेवक होते तेव्हा, आताही पुढे करणार आहेत असा सर्वांना अपेक्षा आहे. पण खंडाळ्याच्या दृष्टीने जर पर्यटन स्थळ म्हणून तुम्हाला काय वाटतं, अजून काय डेव्हलपमेंट झाली पाहिजे याच्यामध्ये?
खंडाळ्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर फक्त खंडाळ्याचा विचार न करता आपण जर मावळ तालुक्याचा विचार जर बघितला आज तर मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की ज्यापासून 2019पासून जेव्हा सुनील शेळकेसारखा एक आमदार ह्या मावळ तालुक्याला लाभलेले आहेत. आपण पत्रकार आहेत, आपला आमच्यापेक्षा अनुभव किंवा आपल्याकडं जे काय न्यूज जास्ती माहिती आपल्याकडे जास्ती असते. आपण जर बघितलं असेल की ह्या भूतो ना भविष्य असा ह्या मावळ तालुक्यामध्ये विकास व्हायला चालू झालेला आहे. पर्यटक स्थळ म्हणून लोणावळा खंडाळा असेल, लोणावळा असल्या बाजूचा लगत परिसर असेल, ह्या भागामध्ये अण्णांनी आपण जर स्कायवॉकसारखा प्रकल्प बघितला, माझ्या लोणावळकर खंडाळकर आजूबाजूच्या स्थानिक लोकांच्या जर तुम्ही महत्त्वाचा प्रश्न जर बघितला असेल तर तो आहे आपला आरोग्याचा प्रश्न. तो म्हणजे जे हॉस्पिटल अण्णांनी आणलेलं आहे, महत्त्वाचा तो आणलेला आहे.
हॉस्पिटल.
लोणावळा खंडाळ्याची जी कायदा सुव्यवस्था आहे ती जर चांगली राहिली तर लोणावळाचा नागरिक सुरक्षित राहील. तर आपलं लोणावळ्याचं जे पोलीस स्टेशन होतं ते आपण ते चावडी टाईप जे जुनी चावडी म्हणायची त्या पद्धतीचं पोलीस स्टेशन होतं.
बरोबर.
तर जी छाप पोलिसांची किंवा जो तो लोकांसमोर जो रूप पोलिसांचा जो एक छाप पडली पाहिजे होती, प्रतिमा पाहिजे, ती पाडण्यासाठी अण्णांनी लोणावळा शहर पोलीस स्टेशन असेल, आपल्या भागाला लागून असलेल्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, त्यांना एक वेगळं रूप देण्याचा प्रयत्न अण्णांनी केला आहे.
प्रतिमा, हां, तिथं. बरोबर.
अण्णा ज्या पद्धतीने काम करतात त्यांचीच आम्ही प्रेरणा घेऊन आमचे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असलेले कार्यकर्ते आहोत, त्यांच्या पद्धतीनेच लोकांपर्यंत तळागाळापर्यंत जायचं आम्ही काम करतो आहे, त्यांच्या पद्धतीने विकास करण्याचं काम करत आहे. जर अशी व्यक्ती आमच्या मागं आहे तर ह्या लोणावळा शहराचा खंडाळा परिसराचा जो भूतना भविष्य विकास झाला आहे, जो पर्यटकांसाठी ज्या काय आणखी गोष्टी आणता येईल, मेन म्हणजे स्कायवॉक असेल, जर आपण विचार केला जर आमचा रोपवे झाला तर हा प्रकल्प खूप मोठा प्रकल्प आपल्या खंडाळा शहरामध्ये येणार.
होईल. बरोबर बरोबर.
हे सर्व करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली करू आणि पर्यटन ह्या लोणावळा शहरामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही वाढवून दाखवू, हे आपल्याला गवाही देतो.
नक्कीच की तुम्हाला शुभेच्छा आहेत. शेवटचा प्रश्न, नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक कसा असावा? नगरसेवक निवडणूक आल्यावर फक्त मला नगरसेवक व्हायचं म्हणून नगरसेवक नसावा. मी सांगतो आपल्याला की मी 2006 साली पहिल्यांदा नगरसेवक झालो होतो. दुसऱ्यांदा आपल्याला माहिती असेल की 4चे प्रभाग झाले होते, तर मला काही नवीन भाग होता तरी मी 100-125 मतांनी माझा पराभव झाला होता. परंतु मी त्या पराभवाला न खचता मी नगरसेवक नाही आहे म्हणून मी लोकांसमोर जायचं नाही ही भावना मनात न ठेवता मी गेली 2011पासून 2025 आज लागलेला आहे, गेली 14-15 वर्ष ज्या मायमाऊलींनी, ज्या वडीलधारी मंडळींनी, ज्या मित्रपरिवारांनी मला साथ दिली किंवा माझ्या सुखादुखात उभे राहिले होते, त्यांच्या संग मी मला जे करता येईल मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर जो कोविडचा काळ महत्त्वाचा आला होता तर प्रत्येक कुटुंब, प्रत्येक घराची व्यक्ती माझं कुटुंब कसं वाचन ते प्रयत्न करत होता. आज मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु मी आपल्या चॅनलमार्फत सांगू इच्छितो, खरंच मला आपण प्रश्न विचारला मग सांगतो की नगरसेवक कसा असावा. नगरसेवक खरंच नगरपालिका निवडणूक आल्यावर नसावा, तर करोनासारख्या काळामध्ये मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, परंतु आपण प्रश्न विचारून सांगतोय, करोनासारखा जेव्हा काळ आला होता वाडेकर साहेब तुम्हाला सांगतो की मलाही 2 मुली आहेत, माझ्याही आई आहे, माझी भावंडे आहेत, पण त्या काळामध्ये जेव्हा मला कळालं की जी परिस्थिती झाली होती, माणसाच्या घरामध्ये पैसा होता, अडका होता, सगळं होतं, पण घराचा उंबरठा तुम्ही बाहेर जाऊ शकत नव्हते, तर लोकांना अन्नधान्यसुद्धा खायचे अडचण झाली होती.
निवडणुकीपुरतं नसावा. <laughs>
त्या काळामध्ये मी स्वतःनी कोणाकडनंही मदत नाही घेता माझी जी काही माझी ऐकत होती, मी मदत म्हणू शकत नाही, ते माझ्या लोकांसाठी करणं माझं कर्तव्य होतं. मी माझ्या खंडाच्या नागरिकांसाठी कोविडच्या दोन्ही ज्या लहरी आल्या होत्या, जे कोविडचं फर्स्ट आपण म्हणलो स्टेप, सेकंड स्टेप आल्या होत्या, त्या दोन्ही ह्याच्यामध्ये मी माझ्या भागातील बेटील असेल, ठाकरवाडी असेल, याच्यावर जी काही माझी गरजू लोक होतं त्यांना अन्नधान्य असतील, अन्नाच्या मार्फत आलेल्या काही वस्तू होत्या ते पोचवण्याचं आम्ही काम केलं होतं. मी माझा जीवाचा विचार न करता माझ्या मुली, माझी फॅमिली मला सांगायची, तू घराच्या बाहेर जातोयस, उद्या तुला काय झालं तर मी काय करू? मी त्यांना काय म्हणतो, जी माझ्यासाठी लोकं उभी राहिली होती त्यांना काय झालं तर मी काय करू? आज त्यांच्या घरात लहान मुलं बाहेर आहेत, त्यांनी काय करायचं? तर त्यांच्यासाठी मी त्यावेळेस उभा राहिलो होतो. तर मला आनंद वाटतोय. आज मी सांगतो, माझ्या खंडाळा गावामध्ये कोणाची कुठली अडचण असो, हॉस्पिटल असो, तुमच्या शाळेचे विषय असो, तुमच्या कोणाच्या लाईटच्या विषय असो, कुठल्याही विषय असो, मी त्या गेल्या 14 वर्षामध्ये माझ्या खंडाळ्याच्या कुठल्याही व्यक्तीला माझ्याकडनं मी कुठलीही नाराजी होऊन दिली नाही. मी त्यांच्यामागं खंबीरपणे उभा राहिलो. माझ्या पद्धतीने जे काय माझ्या लोकांसाठी करता येतं ते करायचं काम मी करतो. मी नगरसेवक नव्हतो तरी माझ्या खंडामध्ये धार्मिक स्थळं असतील तर लोकं म्हणतात की आम्ही त्यांना मदत केली. आपण कुठल्याही देवी देवतांना आपण मदत करू शकत नाही, कुठल्याही बुद्ध विहाराला आपण मदत करू शकत नाही, त्यांच्या आशीर्वादामुळे आपण आहेत.
बरोबर.
तर त्यांच्यासाठी माझ्याकडनं जे काय माझ्या कुटुंबाकडनं मित्र ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नगरसेवक, आज मी नगरसेवक झालो तर मी लोकांना नोकरी देईन, आज मी नगरसेवक झालो लोकांना व्यवसाय देईन, मी नगरसेवक झालो तर मी तुमच्यासाठी ही सोय करेन, नगरसेवक झालो तर मी तुमच्यासाठी ही कामं करेन. मी आजही सांगतो, मी नगरसेवक असू नगरसेवक नसू, उद्या माझ्या मायमाऊलींनी माझ्या खंडाच्या नागरिकांनी साथ देते, नगरसेवक होईल, पण असू नसू काही असलं तरी मी माझ्या लोकांसाठी मी कायम उभा राहणार आहे, त्यांच्या घरातला एक सहकारी म्हणून उभा राहणार आहे, हे मी आपल्याला सांगतो.
मदत करत राहणार आहे. नक्कीच जीवनभाऊ, तुम्ही आतापर्यंत सगळी समाज कार्य करत आलात, समाजासाठी झटत आलात आणि यापुढेही झटणार अशी अपेक्षा, अशी आशा आम्ही बाळगतो. आणि तुम्ही या मावळवार्ता मावळ चौफेर चर्चामध्ये आमच्याशी दिलखुलास बोललात त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.